चाटे शिक्षण समूहानं Kolhapur विभागामध्ये क्लासेस, स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या तीनही क्षेत्रांमध्ये अभिमानास्पद यश मिळवलंय. इथल्या विद्यार्थ्यांनी विविध परीक्षेत मिळवलेलं अग्रमानांकन पाहिल्यानंतर चाटे म्हणजे हमखास यश हे समीकरण तयार झालंय, असे उद्गार चाटे शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गोपीचंद चाटे यांनी काढले. चाटे शिक्षण समूहाच्या Kolhapur विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभप्रसंगी ते बोलत होते. चाटे शिक्षण समूह Kolhapur विभागातर्फे बारावी बोर्ड परीक्षा, जेईई, नीट, सीईटी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. व्ही टी पाटील हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमाला चाटे शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गोपीचंद चाटे, युनियन बँक ऑफ इंडियाचे विभागीय महाव्यवस्थापक संजय कुमार मंडल, चाटे शिक्षण समूहाचे विभागीय संचालक प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे तसंच पुणे विभागीय संचालक प्राध्यापक फुलचंद चाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. चाटेच्या Kolhapur विभागानं गेल्या काही वर्षात मिळवलेल्या विविध परीक्षांमधील उल्लेखनीय यशाचा आढावा संचालक डॉक्टर भारत खराटे यांनी घेतला. विद्यार्थी आणि पालकांनी चाटे समूहावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवल्याचा आनंद असल्याचं प्राध्यापक खराटे यांनी सांगितलं. प्राध्यापक फुलचंद चाटे यांनी Kolhapur विभागातील कामकाजाचं कौतुक केलं. युनियन बँक ऑफ इंडियाचे विभागीय महाव्यवस्थापक संजय कुमार मंडल यांनीही मनोगत व्यक्त केलं. चाटे शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर गोपीचंद चाटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. चाटे परिवारात शिकलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्हाला अभिमान असून नवीन शैक्षणिक धोरण आणि होणारे बदल याचा अभ्यास करून आम्ही स्वतःला नेहमीच अपडेट ठेवत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी जेईई परीक्षेमध्ये नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव पर्सेंटेज गुण घेऊन समूहात प्रथम आलेल्या गायत्री नंदकुमार थोरात या विद्यार्थिनीसह एकूण एकशे अठ्ठेचाळीस यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. शाहूपुरी शाखा व्यवस्थापक प्राध्यापक एल डी थोरात, सर्जेराव राऊत, प्रज्ञा गिरी, प्राचार्य प्रशांत देसाई, श्रीधर कुलकर्णी, राज घुले, रमेश बनकर, प्राध्यापक मधुकर पाटील यांच्यासह विविध शाखा व्यवस्थापक, शिक्षक यावेळी उपस्थित होते.